माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितीन बामुगडे, माजी नगरसेवक, माणगाव नगरपंचायत. सौ नंदिनी नितीन बामुगडे, सभापती, महिला व बालकल्याण समिती, नगरसेवक, माणगाव नगरपंचायत.
प्रबोधनकार ठाकरेंचा वसा पुढील काळात जपला त्यांचे सुपुत्र माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी मराठी भाषा जपली आणि मराठी माणसाचा स्वाभिमान वाढवला. स्वर्गीय प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र धर्माचा वारसा पुढे घेऊन जाणारे आजचे आपले निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार शिवरायांचा मान,
या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करावी.
जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काय फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला तर काय फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
गेल्या काही वर्षात जरा थोडंसं माझं ऐकून घ्या बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही? पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले? त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार, आणि त्यांना पटणारं एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं. मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले.